जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकाम जिल्हाधिकारी श्री <laughs> खासदार सुरेशजी आमदार राजेंद्रजी गावित मान्य आमदार निरंजनजी धावकरे मान्य आमदार धनोजी दरोडा मान्य आमदार हरिशंद्रजी भोळे मान्य आमदार राजनी नाईक माननीय आमदार स्नेहाजी दुबे माननीय आमदार विलासजी तरे माननीय आमदार विनोदजी निकोले पोलीस आयुक्त मिला भाईंदर वसे विरार आयुक्त ने श्री मधुकरजी पांडे <coughs> अतिरिक्त आयुक्त एम डी ए श्री राघव विनोदजी शर्मा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर बाजी पालवे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील आणि ज्यांनी जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून जबाबदारी सभापती ते प्रशांत भांबरे सर्व उपस्थित विविध खात्यांचे अधिकारी पत्रकार बंधू भगिनी खरं म्हणजे हे कुटुंब आहे या ठिकाणी जरा एक जरा शांतता जरा प्लीज छोटा मोबाईल हे कुटुंब आहे या ठिकाणी कोणी कोणाला जाब विचारला कोणी कोणाला अवमानित करा इथे कोण आलेले नाही दे शुड नॉट टॉर्चर टू एनिबडी कोणाला असा पॅनिक तणावपूर्ण वातावरणामध्ये नेण्याची परिस्थिती अधिकाऱ्यांनी ने, खालच्या अधिकाऱ्याला किंवा आमदारांनी कुठे अधिकाऱ्याला मला माहित माँद आहे या जिल्ह्यामध्ये देर आर सर्टन ब्लॅकमेलर त्याबद्दल तुम्ही या जिल्ह्यामध्ये लोकांना म्हणजे दबाव तंत्र वापरून म्हणजे विविध प्रकारचे ते पॉलिटिशियन पण आहेत ते प्रशासकीय अधिकारी पण आहेत शरद भाऊ आपले काही काही पत्रकार पण आहेत आणि सोकोल्ड एनजीओ पण आहेत शरद भाऊ तुला बोलतो म्हणजे तू समजून होतो मी तुला बोलतोय म्हणजे बोलत तुम्हाला जुना मित्र म्हणून तर शरदच्या त्या त्याचा प्रकाशन मिस केलं होतं पहिला आहे बरोबर ना तर दुर्गुणी सद्गुणी सगळीकडे आहेत शेवटी करता काम करण्याकरता हे नियोजन आणि त्याचा विकास नियोजन करून जाणार नाही तर त्याची डेव्हलपमेंट पाहिजे मी पंधरा वर्ष ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि आता हे पालकांची सुरुवात झालेली मी कुठल्याही लोकप्रतिनिधीला अधिकारी वर्गाचा आव्हान करून दिलेलं नाही देणार नाही प्रत्येकाने लोकशाहीच्या संपूर्ण या वातावरणामध्ये ज्याचा त्याचा मान सन्मान ठेवूनच त्या ठिकाणी वाढत पाहिजे परंतु लोकांनी आपली अशा प्रकारचं वातावरण कोणीच ठेवू नये मागच काय होत ना त्याच्याविषयी मी जाणार नाही आता फक्त सुरेश मात्र कॉन्ट्रॅक्ट लोकांचा उल्लेख केला म्हणून

माननीय मंत्री महोदय आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा घेऊन तुमच्या असलेल्या गणेश नाईक शेवटी आदरणीपणे चुका घडल्या तर त्याला निश्चितपणे कुठं कुठं मार्ग सापडतो पण डेलिव्हरेटली जाणून बुजून जर त्या ठिकाणी गोष्टी कोण करत असेल तर अशा बाकी माफ तिथे करण्याची सोयच नाहीये आज ही पहिली दरबार इथं अधिकारी आपण बोलवा देते किंवा अन्य काय सोयी करताय ती पण करा आणि त्यामध्ये जनता दरबार म्हणजे तो जनतेच्या दरबारामध्ये मंत्री मंत्र्यांच्या दरबारामध्ये ना जनता नाही आणि त्या सूचना लोकांना जाहीर करा प्रति घेऊन या खाली टोकन त्याला दिला जाईल आणि त्यानंतर हा पालघर जिल्ह्याचा भर त्याच्या नंतर बाकी धादो <coughs> तालुक्याच्या नंतर तलासरीला निघून येणार मी जर तू शाहू वाड्याला प्रत्येक तालुक्यामध्ये आणि दोन्ही मतदारसंघामध्ये अंदाज आणि मागच्या कालखंडात कोणी कोणाचे काय कर्म असेल त्याचे आपण ज्ञाप लागायचे आपल्याला सकारात्मक जनतेला आनंद देण्याकरता जा आणि मला नकारात्मक विचाराची माणसं मला नाही होत समोरच्या माणसाला अपमानित करून मी कसा स्टाईल मध्ये बोललो कसा जा विचारला हे सरीक असत तो अंकार असतो माणसा आणि म्हणून मी तुम्हाला विनम्रपणे सांगेन तुमच्या जीवनातल्या प्रती म्हणजे परमेश्वर कृपया करून गणेश नाईक इज कनेक्टिव्ह विथिंग लेवल्स आपल्यापैकी कुणाला ऍडमिशन पाहिजे असेल म्हणजे आपल्या मुलांना कुठे मेडिकल सवलत पाहिजे असेल म्हणजे पीपल आर कॅपेबल टू इट परंतु ज्या ठिकाणी तुम्ही कुठे हातभर हो। उभा त्या ठिकाणी माझ्या प्रिय लोकांचे प्रतृत्व म्हणून मी सगळ्यांच्या सगळ्या अधिकार नंबर देतो म्हणजे नवी मुंबई असं म्हणजे एक सेंटर आहे की त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉस्पिटल आहेत ओपोलो सारखे म्हणजे हॉस्पिटल ज्या ठिकाणी सर्व सर्व अवयवच म्हणजे त्या ठिकाणी ट्रान्सप्लांट होत तुमच्या आयुष्यात ती तुम्हाला ती गरज भासूच नाही

दोन्ही ठिकाणी सगळ्यांच्या प्रेमाखाल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्री म्हणजे मंत्री जिल्ह्यात सुद्धा प्रत्येक ठिकाणी सुरेशेला सहकार्याच्या विभागात एकमेका सहकार्य करू अवघे जगाच्या गाडीवर कोणी असा सर्व मान्य नाही प्रत्येकामध्ये प्लस मायनस काही गोष्टी वाईट वाई परंतु आपलं गुरु आपणच व्हायचं आपला म्हणजे शासक पण आपणच व्हायचं आणि मला विश्वास आहे की ज्या वेळेला पाच वर्षाचा कालखंड पूर्ण होईल त्याला पालघर जिल्ह्याचं स्वरूप बदललेलं असा असा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र